मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेला श्री गणेशाचा उत्सव दोन महिन्यांवर येऊन ठेपला आहे. त्यामुळे लाखो मुंबईकरांची कोकणामध्ये जाण्यासाठीची चढाओढ आत्तापासूनच सुरू झालेली आहे. तर मित्रा या मित्र हो, या पार्श्वभूमीवर आजचा व्हिडिओ आधारित आहे. मित्र हो, असं म्हटलं जातं गमतीनं की एम पी एस सी आणि यू पी एस सीमध्ये पास होण्यापेक्षासुद्धा कोकण रेल्वेचं तिकीट मिळवणं ही कठीण गोष्ट आहे आणि ते खरंसुद्धा आहे. कोकण रेल्वेचं तिकीट मिळणं म्हणजे लाखो करोडची लॉटरी लागणं एवढं दुर्मिळ गोष्ट आहे. तर हे असं का होतं? तर त्याचं एक खरं कारण सांगायचं, त्याचं एक कारण खरं कारण काही सांगायची झाली तर त्यातलं एक महत्त्वाचं कारण म्हणजे कोकण रेल्वे मार्गावर नेहमी गर्दी असते, हे पहिलं कारण. दुसरं कारण जे आहे, कोकण रेल्वेच्या तिकिटांचा होणारा काळाबाजार. मित्र हो, गेल्या वर्षभरात गेल्या वर्षभरात म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये जानेवारी ते डिसेंबर या महिन्यात जवळपास दहा हजार अशी तिकीटं विकली गेली जी बेकायदेशीर होती, जी बेकायदेशीररित्या बुकिंग करण्यात आलेली होती. हा मोठा प्रकार उघड झाला आणि त्यानंतर रेल्वे बुकिंगच्या प्रणालीवरच मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं. आता यातली एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे एजंट लोकं जे आहेत ते तिकीट नेमके बुक करतात कसे, हे जाणून घेण्यासाठी तुम्ही प्रवासी म्हणून तिकीट बुक करताना तुम्हाला काय अधिकार आहेत हे पहिलं आपण जाणून घेऊया. मित्रांनो, कोकण रेल्वेच्या I R C T C या वेबसाईटवर जाऊन आपल्याला तिकीट बुक करता येतं आणि ते ticket book I R C T सीवरनीच करायला लागतं. तुम्ही समजा ॲमेझॉन पे असेल किंवा इतर वेबसाईट असतील, कन्फर्म तिकीट वगैरे वगैरे, ह्याच्यावरनी जरी बुक करायला गेला तर तुम्हाला I R C T सीचं तुमचा पा युजरनेम पासवर्ड असणं तुमच्याकडे गरजेचं असतं. ते असल्याशिवाय कोणत्याही वेबसाईटवरनी तिकीट बुक करता येत नाही, हे पहिलं लक्षात ठेवायचं. <clears throat> मित्र, भारतीय रेल्वेच्या नियमानुसार तुम्ही एका वेळी एक जे तिकीट बुक करता त्याच्यामध्ये सहा पॅसेंजर असू शकतात. सहा पॅसेंजर जास्तीत जास्त घेऊ शकता, सातवा घेता येत नाही. आणि तात्काळ तिकीट जर असेल तर एका पी एन आरवर म्हणजे एका तिकिटामध्ये जास्तीत जास्त चार प्रवासी तुम्ही इन्क्लूड करू शकता, पाचवा प्रवासी करता येत नाही. कशामध्ये? तर तात्काळ तिकिटामध्ये. I R C T सीच्या नियमानुसार तुमच्या पर्सनल I डीवरून एका महिन्यात जास्तीत जास्त सहा तिकीटं बुक करता येतात. ती पण कधी? जर तुमचं आधार कार्ड जे आहे ते I R C T सीशी तुम्ही लिंक केला असाल तर, I R C T सीवर लोड केला असाल तर तर तुम्हाला ही तिकीटं sorry I R C T सीवर बारा तिकीटं बुक करता येतात जर तुमचा I R C T सीशी Aadhaar link असेल तर. अन्यथा तुम्हाला सहा तिकीटच बुक करता येतात महिन्याभरात. हो, ओके, महिन्याभरात. मध्ये तुम्ही मित्राची करा, तुमच्या कुटुंबातल्या सदस्याची कोणाचीही करू शकता, पण ती तुमचा आधार कार्ड जर लिंक असेल तर बारा तिकीटं बुक करू शकता. तुमचा आधार कार्ड जर लिंक नसेल तर तुम्ही फक्त सहा तिकीटं महिनाभरात बुक करू शकता. नंतर एक महत्त्वाचं म्हणजे एका तिकिटामध्ये सहा पॅसेंजर इन्क्लूड करू शकता. तात्काळ तिकीट जर असेल तर चार पॅसेंजर इन्क्लूड करू शकता, पाचवा नाही. ओके, या गोष्टी तुमच्या मला वाटतं लक्षात आल्या असतील. मित्र हो, आता आपण महत्त्वाच्या गोष्टीकडे येणार आहोत की एवढ्या मोठ्या प्रमाणाची तिकीटं बुक लगेच कशी होतात. आता तुम्ही आपण गणेशोत्सवाचा एक विषय समजू शकतो की गणेशोत्सवात प्रचंड चढाओढ लागते मुंबईकरांची जाण्या घरी जाण्यामध्ये, कोकणामध्ये जाण्यामध्ये, कोकणात जाण्यामध्ये. पण इतर वेळी पण असंच होतं. मी तुम्हाला एक माझा अनुभव सांगतो. मी गेल्याच महिन्यात एक तात्काळ तिकीट बुक करायला गेलो नेत्रावती एक्सप्रेसचं. मला जायचं होतं एल टी टीवरून, हो सॉरी ठाण्यावरून रत्नागिरीपर्यंत जायचं होतं. मी तात्काळ तिकीट बुक करायला गेलो. त्यावेळी तिकीट मी जेव्हा बुकिंगला गेलो त्यावेळी तिकीटं होती सोळा की सतरा शिल्लक. मी बुकिंग करेपर्यंत माझं वेटिंग पडलं पंधरा रू पंधरा वगैरे वेटिंग पडलं, पंधरा वगैरे वेटिंग पडलं. आणि कसं स तुम्हाला गंमत सांगतो, तात्काळ तिकीटं कन पंधरा वगैरे वेटिंग पडलं तर ते कन्फर्म होण्याची शक्यता खूप कमी असते. पण तुम्हाला खोटं वाटेल, अगो नंतर ते दुसऱ्या दिवशी म्हणजे चार्ट बांधण्यापूर्वी दोन तीन तास अगोदर आर ए सीमध्ये गेलं आणि आर ए सीचं लगेच तिकीट कन्फर्म झालं. आता हे कसं कन्फर्म होतं सांगतो तुम्हाला. हे एजंट लोकं जे आहेत ना मित्रांनो, ते तिकीटं बुक करून ठेवतात, तिकीटं बुक करून ठेवतात आणि ती तिकीटं बुक झाल्यावर समजा आता त्यांना कळलं त्यांच्याकडची तिकीटं ती वेगवेगळ्या ब्लॅक भावाने विकतात, ब्लॅकमध्ये विकतात, काय सांग मिळेल तो भावाने विकतात, मोठ्या भावात. ती जर गेली नाही तर ती तिकीट कॅन्सल करतात, तिकीट कॅन्सल करून टाकतात आणि ते मग तुम्हाला मिळतात. कारण तुम्ही जर एरवी बघितलात, जर ही एजंटकडून at a at a time एवढी मोठ्या प्रमाणात बुकिंग जर केलं नसेल तर बघा तुमचं तात्काळ तिकीट सहसा कन्फर्म होत नाही. हे एवढं सहजासहजी कन्फर्म झालं याचा अर्थ काय होतो, तर कोणीतरी एवढी मोठ्या प्रमाणात तिकीटं बुक केली. तात्काळ तिकीट बुक करता येतं चोवीस तास अगोदर मित्रांनो, चोवीस तास अगोदर तिकीट बुक करता येतं आणि चोवीस तासात एवढ्या लोकं तिकीट अचानक रद्द करतात असं होऊ शकत नाही. पण कोकण रेल्वेच्या बाबतीत मात्र हे घडतं. तुम्हाला एक गंमत सांगतो मित्रांनो, आता <clears throat> जानेवारी दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार पंचवीस या पाच महिन्यामध्ये रेल्वे मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार जवळपास दोन ते अडीच लाख अशी लोकं आढळून आली की ते अशी लोकं म्हणण्यापेक्षा अशी तिकीटं बुक करण्याच्या आढळून आले की जी तिक तात्काळ जे तिकीट आरक्षणाची तिकीट खिडकी उघडली आणि पाच मिनटात तिकीटं खपली गेली.
हा केवढा मोठा घोटाळा आहे हे तुम्हाला याच्यावरून लक्षात येईल. एक उदाहरण सांगतो मित्रांनो, कोक आणि महत्त्वाचं म्हणजे कोकण रेल्वे मार्गावरच्या ज्या गाड्या आहेत त्याच्यामध्येच मोठ्या प्रमाणावर जे घोटाळा होतो असं दिसून आलेलं आहे. कारण हा एक हुकमी मार्ग आहे एजंटसाठी की जिथे तिकीटं जर त्यांनी बुक करून घेतली एक लमसम ह्याच्यामध्ये तर ते विकली जातात कोणत्याही भावात. त्यामुळे कोकण रेल्वे मार्गावर तिकीट स्कॅम करून घेणारे, स्कॅम करून तिकीट काढणारी ही मोठी टोळी आहे. अजूनसुद्धा ती टोळी रेल्वेच्या हाती लागले असं म्हणता येणार. रेल्वे कधी कधी कारवाई करतं, रेल्वेच्या हाती काही काय सापडतं सुद्धा, पण ते पूर्णतः नष्ट करण्यात रेल्वेला अजून यश आलेलं नाही. ह्याच्यात महत्त्वाचं म्हणजे याला आळा घालण्यासाठी काही दिवसांपूर्वी तात्काळ तिकीट जर बुक करायचं असेल तर तुम्हाला Aadhaar base O T P येतो, असा एक Aadhaar base O T P येईल, तो टाकल्याशिवाय तुमचं तात्काळ तिकीट बुक होणार नाही असा एक रेल्वेने रेल्वे मंत्रालयाने नियम काढला. पण त्याचासुद्धा या <clears throat> जी एक यांची यंत्रणा जी आहे एजंट लोकांची, तो त्यांना काही फार फरक पडत नाही या ओ टी पीचा. तो ओ टी पीचा नियम फक्त सामान्यांसाठी लागू झाला, एजंटनासुद्धा तो लागू आहे, समजलं का? पण त्यांच्याकडे यंत्रणा अशी आहे की त्याच्यात ओ टी पीचा काही संबंध येत नाही, ओ टी पीच येत नाही त्याच्या. ओ टी पी न येता ते तिकीट बुक करतो बुक करतो. आता अशी यंत्रणा कोणती आहे मित्रांनो, तर त्याच्यापूर्वी तुम्हाला सांगतो, मुंबईमध्ये जवळपास तीन ते चार वर्षापूर्वी एक सलमान खान नावाच्या व्यक्तीला अटक झाली होती. त्याला अटक केली आणि त्याच्याकडून खूप मोठा तिकीट घोटाळा उघडकीला आला. त्याचं तुम्हाला महिन्याला इन्कम सांगतो, तिकीट बुकिंगच्या व्यवसायातून पस्तीस लाख रुपये तो दर महिना कमवत होता. याच्यावरून तुम्हाला कळेल की हे हा एजंट लोक किती गब्बर होतात तुमच्या आमच्या जीवावर. मित्र हो, आता तुम्हाला प्रश्न पडेल की हे जे मी मगापासून सांगतो स्कॅम होतो स्कॅम होतो, ते कसं काय होतं? तर मित्रांनो, काही स्कॅम करणाऱ्या ॲप किंवा वेबसाईट अशा आलेल्या आहेत ज्या ज्याच्यामध्ये लायसन घेता येतं आणि ते लायसन इतक्या स्वस्तामध्ये मिळतं, पाच ते दहा हजार रुपयाला लायसन मिळतं महिना महिन्याभरासाठी की काहीतरी असं काहीतरी हे आहे महिन्याभरासाठी की मला माहीत नाही, पण महिन्याभरासाठी जरी जर म्हटलं तुम्ही की पाच ते दहा हजार रुपयात हे लायसन मिळतं तुम्हाला, तर किती मोठं हे आहे, कारण त्याच्यामध्ये मिळणारा इन्कम किती आहे बघा. तर ह्या लायसनची तुम्हा हे तुम्हाला हे पण नावं पण सांगतो, काउंटर व्ही टू, सुपर तात्काळ, नेक्सस ही तीन महत्त्वाची सॉफ्टवेअर म्हणा किंवा ॲप म्हणा हे आहेत ज्याच्याद्वारे तुम्हाला लगेचच तिक तिकीट बुक होतं. आता तुम्ही जर तिकीट बुक करायला गेलात मित्रांनो, आता तात्काळ तिकीटाचं तुम्हाला सांगतो, तात्काळ तिकीट तुम्ही बुक करायला गेलात की तुम्ही युजरनेम पासवर्ड अगोदरच टाईप करून ठेवलेला असतो. समजा तुम्ही फक्त पॅसेंजरची नावं आणि पेमेंट आधी करू शकत नाही, जोपर्यंत तात्काळची जी सुविधा आहे ती ओपन होत नाही त्या वेबसाईटवर तोपर्यंत. आता अकरा वाजले, तुम्ही गेलात तिकीट बुक बुक करायला. आता तुम्ही पॅसेंजरची ना गाडी तर तुम्ही ऑलरेडी निवडलेली असते विंडो ही होण ओपन होण्या अगोदरच. फक्त तुम्ही अकरा वाजता ते ओपन झालं, तुम्हाला दिसतात तिकीटं वीस अगदी सत्तर ऐंशी आहेत तिकीटं. त्याच्यावर तुम्ही तिकीट ज्या क्लासमध्ये तुम्हाला प्रवास करायचा आहे त्याच्या क्लासला क्लिक केलं, तुम्ही पॅसेंजरची नावं कुठेतरी टाईप करून ठेवला तर ती पेस्ट केलीत, तुम्ही पुढं गेलात. पुढं गेल्यावर तुम्हाला आता येईल पेमेंटचा ऑप्शन निवडायचा असतो, कशा थ्रू पेमेंट करणार आहात, यू पी आय करणार आहात, नेट बँकिंग करणार आहात, क्रेडिट कार्ड डेबिट कार्डवर करणार आहात वगैरे वगैरे. हे जे ऑप्शन असतात त्याच्यातलं एक सिलेक्ट करा. तुम्ही सिलेक्ट करायला गेलात की तुम्हाला खूप विंडो स्लो होईल. तिथे विंडो स्लो झाली की तुम्ही मग परत बघाल. कधी कधी तुम्ही लॉग आउट पण होऊन जातात एवढ्यात, पण नाही झाला तुमचा बाय चान्स नाही झाला, तुम्हाला तुम्ही एक चूक पर्याय निवडला, त्याची जे काही हे असेल ते तुम्ही टाकला, U P I I D असेल किंवा काय, आणि तुमचा ओ टी पी आला, तुम्ही तो ओ टी पी टाकेपर्यंत तुमचं वेटिंग पडलेलं असतं. मला सांगा, सत्तर ऐंशी तिकीटं एवढ्या वेळी लगेचच बुक कशी होतात मित्रांनो? हे काही दिव वर्षांपूर्वी होतं ना तर असं काही नव्हतं, पण आता हे एवढं प्रस्थ वाढलेलं आहे. हे तुम्हाला झालं तात्काळ, आता तुम्ही समजू शकता की तात्काळचे तिकीटं काही फार नसतात. आता आपण येऊया जनरल तिकिटांकडे, जनरल बुकिंगकडे. जनरल बुकिंग आता कोकण रेल्वेचं समजा ज्या दिवशी ओपन झालं त्या दिवशी दोन मिनटात तिकीटं फुल व्हावीत, हे काय आहे? हे काय आहे मला सांगा. लोकं बुक करतात इतपत समजू शकतो मी, लोकं त्या दिवशी अगदी बसलेले असतील बुकिंग करायला, पण जेव्हा ओव्हरलोड होतं की सगळेच एकावेळी तिकीटं बुक करायला लागतात, त्यावेळी ती वेबसाईट क्रॅश होण्याची शक्यता असते, वेबसाईट स्लो होण्याची शक्यता असते. तरी पण हे दोन मिनटात कसं काय फुल होतं, हा एक न उलगडणारा प्रश्न आहे. पण हे तुम्हाला मी आता तू तीन जे सॉफ्टवेअर सांगितले त्याच्या मदतीनं त्याच्या मदतीनं तुमची सगळीच्या सगळी, आता तुम्हाला मी नियम सांगितले की रेल्वेचे तुम्हाला काय नियम आहे, तुम्ही किती तिकीटं बुक करू शकता एका वेळी एका महिन्यात. हे जे का हे जे ते हे आहेत आपण तुम्हाला सांगितले जे सॉफ्टवेअर, त्या सॉफ्टवेअरच्या मदतीनं जी रेल्वेची तिकीट आहेत ती ॲट अ टाईम बुक करतात, बुक होतात. ती बुक होण्यासाठी त्याने आता ह्याची ह्या सॉफ्टवेअरमध्ये अशी सुविधा आहे मित्रांनो की तुम्ही कुठला पेमेंट ऑप्शन निवडायचा हे सगळं अगोदर फीड केलेलं असतं आणि ते फीड केलात की तुम्हाला ओ टी पीसुद्धा येत नाही मित्रांनो. तुम्ही फक्त अडीचशे तिकीटं तुम्हाला बुक करायची, अडीचशे तिकीटं सिलेक्ट त्याचे सिलेक्ट करायची, अमाऊंट टाकायची, किती किती तिकीटं बुक करायची, अडीचशे करायची, ती टाकायची, त्याच्यामध्ये पेमेंटचं हे टाकायचं आणि लगेचच पेमेंट जमा होतं तिकडे रेल्वेला आणि तुमची तिकीट सगळी तुमच्या नावावर येतात. मग ती तुम्ही हव्या त्या अमाऊंटमध्ये विकू शकता.
गे मधल्या काळात असं एक रेल्वे मंत्रालयानं मध्ये एक जारी केलं होतं की पाच हजार चारशे एजंट जवळपास असे ह्या गोष्टी थ्रू पेमेंट आपले रेल्वे बुकिंग करतात. मित्रांनो, हा खरा गुन्हा आहे आणि I R C T सीची वेबसाईट एवढी तकलादू आहे, एवढी तकलादू आहे की ती हे स्कॅम बंद करू शकलेली नाही. अजूनसुद्धा स्कॅम बंद करू शकलेली नाही. याच्यावर काही उपाय केला, कारण रेल्वे मंत्रालय रेल्वे मंत्रालय नावाचं मंत्रालय वेगळं केलं गेलं, पण त्या मंत्रालयाला कोणीही अजून म्हणावा तसा चांगला मंत्री मिळालेला नाही आणि त्या मंत्र्याचं काही लक्षसुद्धा नाही. तो फक्त काम काय करतो, एखादी रेल्वे नवीन सुरू करणं, रेल्वेला एखाद्या ठिकाणी थांबा मंजूर करणं, एवढंच रेल्वे मंत्रालयाचं रेल्वे मंत्रालयाचं काम राहतं. बाकी तो कुठेच लक्ष देत नाही. केवढा मोठा तिकीट घोटाळा उ आहे देशात चालला हे त्याला माहिती, त्याच्या गावीसुद्धा नसेल. हे मित्रांनो, या वेबसाईटवरने आता मी तुम्हाला सांगितलं, ॲट अ टाईम सगळी तिकीटं बुक करून घेता येतात. आणि आप तुम्हाला आम्हाला काय करायला लागतं, पॅसेंजरची नावं टाका, मग त्यांचं वय टाका, मग त्याची नॅशनॅलिटी टाका, मग तुम्हाला बर्थ निवडा कुठला हवा आहे, तुम्हाला मिडल हवा आहे, सब लोअर हवा आहे, अप्पर लोअर हवा आहे, साईड लोअर हवा आहे, हे सगळं काय ते निवडा. मग तुम्ही तो कॅप्चा दाबा, कॅप्चा करा, कॅप्चा टाईप करा, पुढे जा. मग तुम्हाला पुढे आणि कुठलं पेमेंटचा ऑप्शन निवडायचा असतो. मग तुम्हाला पेमेंटचा ऑप्शन निवडल्यावर ते माहिती भरा पेमेंटच्या, म्हणजे तुम्हाला डेबिट कार्ड असेल तर डेबिट कार्डची माहिती भरा. मग तुम्हाला ओ टी पी येणार, तो ओ टी पी टाका. ओ टी पी टाकल्यानंतर तुमचं मग कन्फर्म होणार पेमेंट वगैरे. या सगळ्या गोष्टी होईपर्यंत अडीचशेच्या अडीचशे तिकीट ह्या जी तुम्हाला तीन मी महत्त्वाची सॉफ्टवेअर सांगितली, त्या तिन्ही सॉफ्टवेअरच्या मदतीनं ॲट अ टाईम विथिन अर्ध्या मिनटात तिकीट बुक होतात सगळेच्या सगळे ओपन झाल्या क्षणी. मग तुम्ही आम्ही काय करणार? कर लाखो लोकांच्या अस्मितेशी हा मित्रांनो खेळ सुरू आहे आणि तो अव्याहतपणे सुरू आहे. एखादा माणूस पकडला गेला त्यामुळे ही गोष्ट थांबत नाही. हे खूपच्या खूप मोठं रॅकेट आहे, खूप मोठं रॅकेट आहे मित्रांनो. कारण तुम्ही बघा ना, हे तुम्हाला सॉफ्टवेअर जे तीन सांगितली ती इझी अवेलेबल होतात, इझी अवेलेबल होतात आणि त्याच्यातून खूप मोठं उत्पन्न, लाखोचं उत्पन्न जर त्यांना मिळत असेल तर त्यांना ही पाच सहा तिकिटासाठी काय पाच सहा हजार रुपये म्हणजे पाच सहा हजार रुपये गेल्याने काय फार फरक पडत नाही, कारण त्यांना लाखोचं उत्पन्न मिळणार असेल तर. तर मित्रांनो, या विरोधात कुठेतरी आवाज उठवणं गरजेचं आहे. तुम्ही कोकण रेल्वेतून प्रवास करत करता दरवेळी करता, आधीच कोकण रेल्वेपुढे खूप समस्या आहेत. एक अजूनही खूप ठिकाणी सिंगल लाईन आहे, त्यामुळे रेल्वेचा अडखळत प्रवास सुरू आहे. जादा रेल्वे सोडायच्या म्हटल्या तर त्या सोडता येत नाहीत सिंगल लाईन असल्यामुळे, किंवा सोडल्या आता कोकण रेल्वे मार्गावर दररोज तीस ते चा चाळीस ट्रेन दररोज धावणाऱ्या आहेत सरासरी, आणि गणपतीच्या काळात हीच संख्या जवळपास शंभरावर जाते. शंभरावर जेव्हा संख्या जाते तरीसुद्धा रेल्वे फुल असते, म्हणजे तुम्हाला काही लोकं लोंबकळतच प्रवास करताना दिसतील. एवढा जीवघेणा प्रवास हा रेल्वे मार्गावर सुरू आहे आणि सरकार ढिम्म आहे.
प्रत्येक ठिकाणी प्रवासी संरक्षण समिती आहे, प्रवाशांची समिती आहे, रेल्वे प्रवाशांच्या पण समिती आहेत ठिकठिकाणी, पण त्यासुद्धा काही काम करीत नाहीत, रेल्वे प रेल्वे मंत्रालयापर्यंत पोचत नाहीत किंवा त्यांचं ऐकून घेतलं जात नाही. त्यामुळे तुमचा आमचा प्रवास हा जीवघेणा होतो आणि कधीकधी खरोखरच तो जीव घेतो. मित्रांनो, ह्याबाबत दक्षता बाळगणं गरजेचं आहे. तरीसुद्धा मला माहिती आहे हा प्रवास धोकाचा आहे. गणपती आपण गणेशोत्सवाला जीव धोक्यात घालूनच आपण प्रवास करणार आहोत. तरीसुद्धा तुमच्या सुखकर प्रवासासाठी मी दोन महिने ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देतो. धन्यवाद. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन हटके व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.